नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आपल्या सर्वांकडेच एकतरी अशी प्लॅस्टिकची गोणी रिकामी पडलेली असते, कारण शेतकरी वर्गामध्ये भरपूर असं धान्य किंवा गहू वगैरे टाकून आपल्याकडे अशा गोण्या पडलेल्या असतात. तर आज आपण या प्लॅस्टिकच्या गोणीपासून अतिशय छान आणि सुंदर सोप्या पद्धतीची एक वस्तू तयार करणार आहोत, जी की तुमच्या रोजच्या कामामध्ये खूप कामी येऊ शकते आणि अतिशय सुंदर. आणि या ठिकाणी आपल्याला कुठेही शिलाई मशीनची देखील गरज पडणार नाही आहे. अगदी सोपी पद्धत आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर प्लीज आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा. तर बघा, मी या ठिकाणी या प्लॅस्टिकच्या गोणीचे असे व्यवस्थित आयताकृती जे भाग आहे दोन भाग मी कट करून घेतले होते आणि त्याला माझ्याकडे असा जुना आता लग्न सराई चालू आहे आणि आमच्या घरामध्ये असाच एक फेटा पडलेला होता ज्याचा कलर लालसर होता आणि तोच फेटा मी या ठिकाणी यूज केलेला आहे. तर बघा, मी या ठिकाणी दोन तुकडे गोणीचे कट करून घेतले होते आणि त्या दोघंही तुकड्यांना व्यवस्थित हा जो कपडा आहे तो व्यवस्थित जॉईन केलेला आहे. तुम्ही या ठिकाणी जुन्या बेडशीटचा कपडा देखील वापरू शकतात किंवा कुठलाही तुमच्या घरामध्ये साडीचा ब्लाऊज पीसचा कपडा असेल तो देखील तुम्ही अशा पद्धतीने घेऊ शकतात. आणि बघा, मी दोघंही जे भाग होते ते व्यवस्थित एकमेकाला एक साईडने शिवून घेतलेले आहे. सुई धाग्याच्याच मदतीने आपण हे शिवू शकतो, त्यासाठी शिलाई मशीनची देखील आपल्याला गरज नाही. अगदी सोपी पद्धत आहे. आता बघा, मी या ठिकाणी दोघंही भाग जे आहे ते जो कपडा लावलेला आहे तो आतमधल्या साईडने टाकलेला आहे आणि त्यानंतर बघा व्यवस्थित खालच्या साईडने ज्या ठिकाणी शिलाई केलेली होती त्या साईडने आपल्याला व्यवस्थित अशा चौकोनी आकाराचा भाग कट करून घ्यायचा आहे. अगदी छोटासाच थोडासा भाग मी या ठिकाणी कट केलेला आहे. मी या ठिकाणी मोजमाप वगैरे काहीच घेतलेलं नाही आहे, सर्व काही अंदाजे केलेले आहे. तुम्ही हवं तर मोजमाप घेऊ शकतात किंवा असं माझ्यासारखं अंदाजे केलं तरीही चालेल, काहीच हरकत नाही. आणि बघा, दोघंही साईडचे व्यवस्थित सेम आकाराचा भाग असा कट करून घेतलेला आहे. आणि हो, तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते जे की रोजच्या कामामध्ये खूप कामी येऊ शकतात. तर बघा, मी या ठिकाणी दोघंही भाग जे आहे ते व्यवस्थित कट करून घेतलेले आहे. मी या आधीच्या व्हिडिओमध्ये देखील एक गोणीपासून storage bag तयार करून दाखवली होती, जी की सर्वांना खूप आवडली, खूप छान प्रतिसाद मिळाला आणि म्हणून मी त्यांच्यासाठी दुसरी ही पद्धत घेऊन आलेली आहे. तर बघा, हे साईडचे दोघं जे भाग आहे, हा एक भाग आणि त्यानंतरचा हा भाग मी या ठिकाणी सुई धाग्याच्या मदतीने शिवून घेणार आहे. तर बघा, मी या ठिकाणी हे दोघंही भाग व्यवस्थित शिवून घेतलेले आहे. आता राहिला प्रश्न, हा आपण कट केलेला जो भाग होता दोघंही साईडने चौकोनी भाग, तो देखील आपल्याला शिवायचा आहे. पण बघा, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे सेम त्या पद्धतीने आपल्याला हे पकडायचं आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने याला शिवायचं आहे, अशा पद्धतीने शिवून घ्यायचा आहे. आता हा जो भाग आहे तो देखील शिवायचा आहे आणि दुसरा देखील भाग सेम त्याच पद्धतीने आपल्याला शिवून घ्यायचा आहे. अगदी सोपी पद्धत आहे, यासाठी शिलाई मशीनची देखील गरज नाही आहे, मोजमाप देखील घ्यायची गरज नाही आहे, परंतु खूप कामी येणारी आणि खूप उपयोगात येणारी ही वस्तू या ठिकाणी तयार होणार आहे. सध्या उन्हाळा चालू आहे, उन्हाळ्यामध्ये दिवसभर खूप बोर होतं, तर अशा वेळेस तुम्ही ही जी bag आपण बनवतो ती bag नक्की ट्राय करून बघा.
कामाचं देखील या ठिकाणी म्हणजे तुम्हाला बोर देखील होणार नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी नवीन वस्तू देखील तुमच्या घरामध्ये तयार होईल. आता बघा, याला व्यवस्थित आपल्याला सरळ साईडने करून घ्यायचं आहे, पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि बघा, अतिशय छान आणि सुंदर तुम्हाला व्हिडिओमध्ये रिझल्ट दिसतच आहे. अगदी सोप्या पद्धतीने ही bag बनवलेली आहे, कुठलाही खर्च न करता किंवा काही मेहनत न घेता अतिशय सोप्या पद्धतीची अतिशय सुंदर अशी storage bag म्हणू शकतो किंवा शॉपिंग bag जरी तुम्ही यूज केली, कुठे बाजारला वगैरे जरी याला घेऊन गेला तरीही खूप छान दिसते. याला दोन जे हँडल्स आहे बंद आहे ते आपल्याला अटॅच करायचे आहे आणि त्यानंतर तुम्ही अगदी आरामात याला बाजारला देखील घेऊन जाऊ शकतात. आणि बघा, खूप कडकपणा या bag ला असतो, दिसायला देखील तितकीच सुंदर दिसते, बनवायला देखील तितकीच सोपी आहे. व्हिडिओ जर थोडा जरी युजफुल वाटला असेल तर प्लीज आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी फायदा होऊ शकेल आणि पैशांची देखील त्यांची खूप बचत होऊ शकेल. आणि बघा, अतिशय सोप्या पद्धतीने आपण ही जी bag आहे ती तयार केलेली आहे. व्यवस्थित आपण जर कटिंग वगैरे तुम्ही जर व्यवस्थित बघितली तर तुम्हाला ही नक्की जमेल. आणि या ठिकाणी आपल्याला शिलाई मशीनची बिलकुल गरज नाही आहे, मी हाताच्याच मदतीने याला सर्व शिवलेलं आहे. माझ्याकडे शिलाई मशीन आहे, परंतु मी शिलाई मशीनचा वापर न करता देखील आपण ही bag तयार करू शकतो. आता याचा वापर कसा करायचा ते देखील मी तुम्हाला सांगत आहे. तर बघा, आपल्याकडे भरपूर असे कपडे असतात घरामध्ये, रोजचे घालण्याचे जे कपडे असतात ते आपण इकडे तिकडे कुठे पण टाकून देतो, व्यवस्थित ठेवत नाही, त्यामुळे घरामध्ये खूप जास्त पसारा दिसतो. तर अशा bag जर तुम्ही बनवून ठेवल्या तर वेगवेगळ्या bag मध्ये तुम्ही वेगवेगळे कपडे ठेवू शकतात. एका bag मध्ये तुम्ही लेडीजचे कपडे ठेवू शकता, दुसऱ्या bag मध्ये तुम्ही जेंट्सचे कपडे ठेवू शकता. तुम्हाला जसं वाटेल तसं तुम्ही कपड्याची अरेंजमेंट करून ठेवू शकतात. आणि बघा, एकाच ठिकाणी तुम्हाला सर्व कपडे सापडतील देखील आणि दिसायला देखील तितकंच सुंदर दिसतंय. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि बघा, अतिशय सोप्या पद्धतीची ही जी bag आहे, storage bag आपण याला म्हणू शकतो किंवा शॉपिंग bag जरी म्हणून यूज केला तुम्ही तरीही चालेल. आणि बघा, तुम्हाला थोडा जरी युजफुल व्हिडिओ हा वाटला असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा, कारण खूप मोटिवेशन मिळत असतं. धन्यवाद.